Maharashtra Lok news channel.
Shiv Sena शाखा प्रमुख व माजी ग्रामपंचायत सदस्य सोनार पाडा डोंबिवली पूर्व येथे कुमार कुणाल शरद पाटील यांनी आधार कार्ड शिबिर व पोस्ट ऑफिसचे योजनेचा महाकॅम्प केला आयोजित. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल, डोंबिवली मुंबई मंत्रालय प्रतिनिधी श्री प्रभाकर आनंदराव. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल. आज दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत आधार कार्ड शिबिरमध्ये नवीन कार्ड, आधार कार्ड अपडेट करणे, पत्ता दुरुस्तीचे इत्यादी शिबिर व पोस्ट ऑफिसचे सुकन्या समृद्धी योजना, पी पी एफ अकाउंट, टपाल जीवन विमा, पोस्ट ऑफिस खाते उघडणे इत्यादी योजनेचा आयोजित केला महाकॅम्प. समाजसेवक कुणाल शरद पाटील हे नेहमीच सामाजिक कार्य, सांस्कृतिक कार्य असे विविध कार्यक्रम नेहमीच आयोजित करतात. या कार्यक्रमात पदाधिकाऱ्यांसह सदस्य मंडळीने उपस्थित राहून सहकार्य केलेत व नागरिकांनी उपस्थित राहून घेतलेल्या शिबिराचा लाभ तसेच नसीब महासंघ संघटनेचे ठाणे जिल्हाध्यक्ष व जालना जिल्हा प्रम संपर्क प्रमुख माननीय प्रभाकर आनंदराव खरात तसेच गुरुकृपा क्लिनिक व डे केअर सेंटरचे मालक डॉक्टर रामचंद्र प्रभाकर खरात यांनी दिली शिबिरला भेट. महाराष्ट्र लोक.